Raj Thackeray, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची प्रतिक्रिया आलेली आहे. फार सविस्तर प्रतिक्रिया आहे, संपूर्ण आपण वाचून दाखवूयाच. त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन काही महापुरुषांचे सुद्धा कोट्स वापरलेले आहेत. सो मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी असं म्हटलेलं आहे की मालवण येथील राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी ही मनाला वेदना देणारी आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा तो देखील अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारला गेलेला असा कोसळतोच कसा? मुळात ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती की नव्हती? आजच्या घटनेनंतर कुसुमाग्रजांच्या शहरातील पाच पुतळ्यांवरची कविता आठवली. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी ही कविता मी मुद्दामहून देत आहे असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि त्या कवितेचा एक भाग त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेला आहे. मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टीप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक उद्गारले, मी तर फक्त चित्पावन ब्राह्मणांचा. गांधींनी गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंती. हे त्यांनी कवितेचा इथे एक सारांश म्हणलेला आहे. पुढे त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की पुतळे, स्मारकं ही फक्त आपल्यासाठी राजकीय सोय राहिली आहे. मी मागे पण अनेकदा म्हटलेलं होतं की महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गडकिल्ले आहेत. पण महाराजांच्या नावाने राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातून काही मिळतंय का हे बघायचं, इतकंच राहिलेलं आहे. ही प्रतिकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं आपण म्हणू शकू. ही प्रतिक्रिया Raj Thackeray यांनी इथे दिलेली आहे.
एक्झॅक्टली. मी मगाशी मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न तोच करत होतो. Raj Thackerayनी तीच गोष्ट ट्विट ट्विटरच्या माध्यमातून केलेली आहे की स्मारक म्हणजे महाराजांच्या नावाने राजकारण करायचं, मतं मागायची आणि सत्ता मिळ मिळवायची. आणि त्याहीपेक्षा त्याची वरची जी प्रतिक्रिया, वरची जी लाईन होती की पुतळं पुतळे स्मारकं ही आपल्यासाठी राजकीय सोय राहिली आहे, हा त्यांनी त्याच्यामध्ये थेट आरोप लावलेला आहे. थोडक्यात त्यांना म्हणायचं हेच आहे की पुतळे उभारतात त्यावेळेस मात्र तुम्ही त्याचं उद्घाटन करून त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न करता. आता त्याच्यानंतर जे काही घडतंय त्याची सुद्धा जबाबदारी ही सरकारला कुठेतरी घ्यावी लागेल, हेच Raj Thackeray त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून सांगायचा सांगायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे प्रकरण इतक्यात शमणार नाहीये आणि म्हणजे त्याचं काही क्लिअर क्लॅरिफिकेशन कोणी देऊ शकत नाही की हा कोणाचा पुतळा आहे काय. ह्याच्यापेक्षा आता नवीन पुढे काय करता येईल, त्याच्यातनं कशा पद्धतीने ती गोष्ट त्याची डागडुजी करता येईल किंवा नव्याने पटकन तो कसा उभारता येऊ शकेल याच्याकडेच सरकारला कुठेतरी लक्ष द्यावं लागेल, एवढंच आपण सांगू शकतो अनुषा.